पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आमच्या AyurQuiz यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आयुर्वेदातील दिनचर्येमध्ये सांगितलेल्या अभ्यंग याविषयी पाच प्रश्न पाहणार आहोत. त्याची उत्तरे तुम्ही कमेंटमध्ये द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल बटन क्लिक करा. प्रश्न क्रमांक एक, अभ्यंग म्हणजे काय? पर्याय क्रमांक एक, तेल हळूहळू त्वचेमध्ये जिरवणे. पर्याय क्रमांक दोन, गरम पाण्याने शेकणे. पर्याय क्रमांक तीन, तेल लावून दाब देणे. पर्याय क्रमांक चार, अंग दाबणे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तेल हळूहळू त्वचेमध्ये जिरवणे म्हणजे अभ्यंग होय. प्रश्न क्रमांक दोन, अभ्यंगासाठी कोणते तेल वापरावे? पर्याय क्रमांक एक, तीळ तेल. पर्याय क्रमांक दोन, मोहरी तेल. पर्याय क्रमांक तीन, खोबरेल तेल. पर्याय क्रमांक चार, बदाम तेल. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तीळ तेल. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये सर्व प्रकृतीच्या लोकांसाठी तीळ तेल अभ्यंगासाठी सर्वोत्कृष्ट सांगितलं आहे. याचं कारण काय, तर त्वचा हे वाताचं आश्रयस्थान आहे आणि तीळ तेल सर्वोत्कृष्ट वातशामक आहे. प्रश्न क्रमांक तीन, अभ्यंगाची योग्य वेळ कोणती आहे? पर्याय क्रमांक एक, सकाळी. पर्याय क्रमांक दोन, संध्याकाळी. पर्याय क्रमांक तीन, सकाळी व संध्याकाळी. पर्याय क्रमांक चार, रात्री झोपताना. मित्रांनो, दिनचर्येचा भाग म्हणून तुम्ही रोज अभ्यंग करत असाल तर सकाळी करा आणि तुम्हाला मान, पाठ, गुडघेदुखी असे आजार असतील तर सकाळ संध्याकाळ करा आणि गाढ झोपेसाठी रात्री झोपण्याच्या आधी अभ्यंग करा. प्रश्न क्रमांक चार, रोज संपूर्ण शरीराला अभ्यंग करणे शक्य नसल्यास या तीन ठिकाणी तरी करावे. पर्याय क्रमांक एक, डोके, कान, पाय. पर्याय क्रमांक दोन, पाय, पाठ, छाती. पर्याय क्रमांक तीन, डोके, पाय, पाठ. पर्याय क्रमांक चार, हात, छाती, पाय. शिरः श्रवण पादेषु तम विशेषेण शीलयेत म्हणजे काय, तर रोज कानात तेल टाकल्याने आणि डोके आणि पायाला अभ्यंग केल्यामुळे विशेष फायदा होतो असं सांगितलं आहे. यामुळे झोप सुधारते, थकवा कमी होतो, इंद्रिय सक्षम होतात आणि शरीर निरोगी राहते. प्रश्न क्रमांक पाच, अभ्यंग कधी करू नये? पर्याय क्रमांक एक, जेवणानंतर लगेच. पर्याय क्रमांक दोन, मासिक पाळीमध्ये. पर्याय क्रमांक तीन, अपचन झाल्यास. पर्याय क्रमांक चार, अंगात ताप असल्यास अभ्यंग करू नये.
मित्रांनो, जेवणानंतर लगेच मासिक पाळीमध्ये अपचन झाल्यास आणि अंगात ताप असताना अभ्यंग करू नये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आयुर्वेदानुसार प्रकृती परीक्षण का महत्त्वाचं आहे, ते कसं करायचं, म्हणजे तुम्हाला तुमची प्रकृती ओळखता येईल, यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल बटन क्लिक करा, म्हणजे पुढील व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.